आज जो परिच्छेद आपण बघतो आहेत तो म्हणजे हा आहे की खरा आनंद, टिकाऊ आनंद हा अंतरंगातून येतो. जो आपल्याला खूप जास्त आनंद देणारी जी गोष्ट आहे तो आनंद म्हणजेच आपला खरा आनंद असतो आणि तोच आपल्याला अंतरंगातून आनंदित करून सोडत असतो. तर असा हा आनंद म्हणजेच आपला खरा आनंद असतो. बाह्य यश, वैभव मिळवण्यातही आनंद असतो. आपल्याला जे यश आपण मिळवतो, जो पैसा आपण मिळवतो, तो सुद्धा आपल्याला आनंद देणारी गोष्ट असतो. जे आपल्याला अंतरंगातून आपण मनाने ती गोष्ट करत असतो तीच आपल्यासाठी खरी आनंदाची गोष्ट ठरत असते. पण जर आपण याच्यात खुशच राहिलो नाही, जर तुम्ही यात दुःखी असाल तर उदास असाल तर बाह्य यश तुम्हाला आनंद देऊ शकत नाही. पण जर एखादी गोष्ट आपल्याला आनंदासाठी आपण केली, आपली आवड म्हणून केली, पण ती गोष्ट आपल्याला मनातून एकदम जास्त आनंदित करत नाही, आपल्याला दुःखी करत असते. ती गोष्ट करताना आपल्याला आनंद व्हायच्याऐवजी उलट दुःख होत असते, तर ती गोष्ट आपल्याला आनंद देऊ शकणारी नाही आहे, आनंद देऊ शकत नाही आहे, दुःखच देत आहे ती. मग ही गोष्ट आपली आनंद करणारी आनंदाची गोष्ट ठरूच शकत नाही. कारण जरी ती चांगली वाटत असेल, लोकं करत असतील, लोकांना आवडतं, लोकांना बरोबर छान वाटतं किंवा आनंद देणारी गोष्ट असेल, म्हणून ती आपल्यालाही आनंद देणारी गोष्ट असेल असं नाही आहे. पण आपण केल्यानंतर आपल्याला त्या गोष्टीमध्ये जर आनंदच वाटत नसेल तर ती आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे असं आपण म्हणू शकत नाही. जेव्हा भरपूर सुख वैभव मिळवणे माणसाला आनंद मिळत नाही, स्वतःबद्दल छान वाटत नाही, समाधान होत नाही, तेव्हा माणूस एक चुकीचा निष्कर्ष काढतो. तर बरेचदा असं होतं की दुसऱ्यांना ती गोष्ट आनंद देणारी ठरते, पण आपल्यासाठी ती आनंद देणारी ठरत नाही. म्हणून ती गोष्ट आपल्याला आनंद देणारी नाही आहे, उदास करणारी ती गोष्ट आहे. आणि म्हणून मग स्वतःबद्दल आपल्याला छान वाटत नाही, समाधान होत नाही. म्हणजे दुसरे करतात तेव्हा दुसऱ्यांना छान वाटतं, आपण करतो तेव्हा आपण समाधानी वाटत नाही. म्हणजे कितीही काही केलं तरी मला आनंदच मिळत नाही, अशाप्रमाणे कुठेतरी आपण स्वतःविषयी बोलून जातो. आणि म्हणून मग आपल्याला छान वाटत नाही, एकदम उदास उदास असं कसं तरी वाटतं आणि मग समाधान होत नाही. त्याच्यामुळे मनाला समाधानकारक असं काहीच वाटत नाही. आणि तेव्हा माणूस मग चुकीच्या निर्णयाला जातो, चुकीचा निष्कर्ष काढतो. मी असं केलं म्हणजे मला असंच, म्हणजे माझ्या याच्यामध्ये यश नाहीच आहे किंवा आपण हरल्यासारखं, अशाप्रमाणे कुठेतरी काहीतरी चुकीचं आपण मत ठरवतो आणि चुकीचाच निष्कर्ष आपण मांडून बसतो.
मग समाधान जर आपल्याला होत नसेल, चुकीचा निष्कर्ष काढत नसेल, तर मग त्या व्यक्तीला काय वाटतं, त्याला वाटतं मला अजून काहीतरी मिळवायला हवं आणि ते मिळालं तरच ते मला आनंद वाटेल. म्हणजे त्या व्यक्तीला असं वाटत असतं की जर मी अजून काहीतरी असं वेगळं मिळवायला हवं, काहीतरी आनंद देणारं असं काहीतरी हवं, काहीतरी वेगळं, नेमकं काय करावं हे त्याला माहिती नसतं, पण काहीतरी वेगळं मिळवायला हवं असं त्याला वाटत असतं आणि ते मिळालं तरच त्याला तो आनंद जाणवत असतो, आनंद वाटत असतो. म्हणजेच जे मी करत आहे त्यात जर आनंद वाटत नसेल, समाधान वाटत नसेल, नाही नाही काहीतरी मला करायला पाहिजे, वेगळं काहीतरी करायला पाहिजे जे मला आनंद वाटेल. आणि असं म्हणून आपण आपला आनंद कुठेतरी दुसरीकडे शोधत असतो. का बरेचदा आपण चुकीचे निष्कर्ष पण काढतो आणि हीच गल्लत होते आणि नेमकं इथेच आपण चुकतो. अशा वेळी त्यांना बाहेर नव्हे तर आत डोकवायला हवं. खरं पाहतो म्हटलं तर बाकीचे लोक जेव्हा करतात तेव्हा त्यांना ते सगळं चांगलं वाटतं की जेव्हा त्यांच्या जीवनाला आनंदित करणारी ती गोष्ट ठरते ते ठीक आहे, पण लोकांकडे आपण बघून जर करत बसलो तर आपला आनंद त्यातून जर नसेलच तर ते आपल्याला आनंदित करणारच नाही, ते उदास करणार आहे. आणि म्हणून मग आपण काहीतरी चुकीचं मत स्वतःविषयी ठरवून बसतो आणि मग चुकीचंच निष्कर्ष करून आपण उदास होऊन बसतो. म्हणून तसं न करता आपल्याला नेमकं काय करायला पाहिजे अशा वेळेस, तर आपल्याला वेगळं काहीतरी करायचं आहे. आणि वेगळं काहीतरी करायचं म्हणजेच परत अजून आपण माझं मन काय म्हणते, माझ्या मनाला काय आवडतं, माझ्या मनाला काय म्हणजे करण्याचा सगळ्यात जास्त आनंद होऊ शकतो, हे आपण त्याचा विचार करत नाही. आणि आपण उलट दुसरं काहीतरी करायला पाहिजे म्हणून दुसरंच बाह्य जगाकडे बघून आपण सुख शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा वेळेस म्हणूनच शिवराज गोरले असं म्हणतात की बाहेर आपल्याला डोकवायचं नाही आहे, बाहेरच्या जगाकडे डोकवण्यापेक्षा आपल्याला आत डोकवायचं आहे. आत म्हणजे आपल्या अंतरंगात, आपल्या मनामध्ये डोकवायचं आहे. जर आपल्या मनाला ते आवडणारे असेल, पटणारं असेल, हो करावं असं इच्छा आपली असेल तरच आपल्याला ते आनंद देऊ शकते. एवढं मिळवूनही मी आनंदात का नाही आहे, मला अशांत अस्वस्थ का वाटत आहे, मला नेमकं काय हवं आहे, म्हणजे अशाप्रमाणे आपण आपल्या अंतरंगात थोडंसं शिरून बघितलं पाहिजे की एवढं केल्यानंतर मला उदास का बरं वाटत आहे, कुठे काहीतरी काय नेमकं होत आहे की जे मला आनंद वाटत नाही आहे, अस्वस्थ का बरं वाटत आहे आणि नेमकं काय हवं आहे मग मला काय पाहिजे, हे आपल्या अंतरंगात आपण शिरून आपल्या मनाला आपल्याला विचारायला पाहिजे.
आणि अशा वेळेस उत्तर मिळू शकतं. आणि जेव्हा आपण आपल्या मनाच्यानुसारच आपण करताय, मन खुश होत असेल, आनंदित होत असेल तर आपल्याला आनंददायक ती गोष्ट वाटते. आणि जर मनाला आनंद देणारी ती गोष्ट वाटत नसेल तर कितीही चांगलं करा तुम्ही, महागडं करा, लोकांना आवडणारं करा, पण तरी आपल्याला समाधान वाटणारच असं काही नाही आहे. आणि म्हणून आपल्या मनाला विचारल्यानंतर आपल्याला त्याचं उत्तर नक्की मिळू शकते की नेमकं आपल्याला काय करायचं आहे. विरंगुळा हवा आहे, मला बायको मुलांत रमायला हवं आहे, मला मित्रांशी जीवाभावाचं बोलायला हवं आहे, मला लिहायला हवं आहे, मला लँडस्केप्स करायला हवीत. तुम्ही आनंदी नसता त्यावेळी आणखी काही मिळवणं, अधिक पैसा कमवणं, अधिक नाव कमावणं हे त्यावरचं उत्तर नसतं. बरेचदा आपल्याला आपण जेव्हा आपल्या मनाला विचारतो तेव्हा त्याचं उत्तर नक्की मिळतं की आपला आनंद कशामध्ये आहे, आपलं समाधान सुख कशामध्ये आहे, हे आपल्याला उत्तर मिळू शकतं. आणि म्हणून त्यावेळेस जेव्हा आपण मनाला विचारलं तर आपल्याला असं वाटतं की मला मुलाबाळांमध्ये रमायला हवं, मित्रांसोबत रमायला हवं, त्यांच्याशी जीवाभावाचं बोलायला हवं. अशाप्रमाणे आपल्याला असं वाटतं की मला हे करायला हवं. तर ठीक, आपलं मन सांगते नेमकं काय करायचं आहे, तुम्हाला कोणत्या गोष्टीत आनंद वाटतो ते तुमचं मन सांगतं. आणि त्यावेळी आणखी काही मिळवणं, अधिक पैसा कमावणं, अधिक कमावणं हे त्यावरचं उत्तर नसतं. म्हणजे जेव्हा आपण मनाला विचारतो की मला काय पाहिजे आहे, नेमकं घरच्या लोकांमध्ये आपल्याला रमून जायचं आहे की मित्रांमध्ये रमायचं आहे की दुसऱ्या कोणत्या गोष्टीमध्ये आपलं समाधान आहे, हे जेव्हा मनाला विचारतो आणि मन जेव्हा उत्तर देतं तेव्हा आपल्याला मग अधिक पैसा कमावणे, अधिक नाव कमावणं, म्हणजे आपण जर खूप पैसा कमावलो तरच मला आनंद मिळू शकते किंवा खूप प्रसिद्ध झालो तरच आपल्याला आनंद मिळू शकते असं मुळीच नाही आहे. तर आपलं उत्तर वेगळे राहू शकते. म्हणजे आपलं अंतर्मन जे आहे ते आपल्याला वेगळे काही उत्तर देऊ शकते. जे आपल्याला हवं, छोटी छोटी गोष्टीसुद्धा आपल्याला आनंद मिळणारी आहे. आपल्याला काय हवं आहे ते शोधणं हे उत्तर असतं आणि जे खरोखर हवं असतं. खरं पाहतो म्हटलं तर नेमका आनंद कशामध्ये आहे, आपण समाधानी का बरं होत नाही आहे एवढं सगळं करूनही? जग करतं, जग खुश आहे, पण आपण का बरं खुश नाही? याचं उत्तर मनाला विचारल्यानंतर जेव्हा मन सांगतं की नाही असं नाही असं करायचं आहे, म्हणजे पैसा कमाई केला, प्रसिद्ध झालं तरच मन आनंदित होईल असं पण नाही आहे. प्रत्येकाचा आनंद वेगवेगळा असतो आणि म्हणून हे उत्तर शोधणं गरजेचं असतं आणि ते शोधणं हेच उत्तर असतं. आणि खरं पाहतो म्हटलं तर उत्तर आपण म्हणतो ना, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर नेमकं काय, माझ्या उदासीपणावर उत्तर काय, असं आपण जेव्हा विचारतो तेव्हा आपल्या मनामध्ये हे सगळं शोधणे आणि हेच शोध घेणे, हे शोधणंच म्हणजे खऱ्या प्रकारे बघितलं तर हे उत्तर राहू शकतं. म्हणजे राहतो हेच उत्तर आहे. कारण आपण आपल्या मनाला विचारल्याशिवाय, मनामध्ये आपले जे प्रश्न आहेत याची उकल केल्याशिवाय नेमकं का बरं आपण समाधानी होत नाही हे शोधून काढल्याशिवाय नेमकं आपण समोर त्याचं चालू शकणार नाही किंवा काही करू शकणार नाही. म्हणजेच ते शोधणं हेच त्याचं उत्तर राहू शकतं. आणि जे खरोखर हवं असतं आणि ते पाहिजे असतं, ते गरजेचं असतं. कारण आपल्या उदासीपणावर जर, आपल्या दुःखावर जर आपल्याला आनंद शोधायचा असेल तर आपल्याला हे सगळं आपले प्रश्न जे आहे मनातले ते उकल करणे, ते शोधून काढणे हे गरजेचंच आहे आणि ते आवश्यक आहे, खूप महत्त्वपूर्ण आहे. ते ते आपल्याजवळ असतंच. आनंद, प्रेम, शांती, समाधान हे सगळं अंतरंगातच असतं. प्रत्येक भावना प्रेमाविषयीची असो, समाधान, शांतीची असो, कोणतंही जेव्हा आपल्या आनंददायी गोष्ट आहे, हे सगळं आनंद दडलं तर आपल्या मनामध्येच असते. नेमकं आपल्याला कोणत्या गोष्टीत आनंद वाटतो, समोरच्याला ज्या गोष्टीत आनंद वाटेल तिथे आपल्याला आनंद वाटेलच असं नाही आहे. प्रत्येकाचा आनंद वेगळा असतो आणि म्हणून हे अंतरंगामध्येच या सगळ्या प्रश्नांची उत्तरे सापडू शकतात आणि सापडतात की नेमका आपला आनंद कशामध्ये आहे. तो समाधान रूपात राहू शकतो किंवा शांती रूपात राहू शकतो, कोणतेही वेगवेगळ्या प्रकारचा राहू शकतो. ते सगळं जे आहे हे सगळं आपल्या अंतरंगामध्ये, आपल्या मनामध्येच तर असतं. आणि त्या अंतरीच्या आनंदाशी नातं जोडणं हीच आपली खरी गरज. आणि तो जो अंतरंग आहे त्या अंतरंगामध्येच त्याच्याशी, आपल्या मनाशी आपलं नातं जोडणं हीच तर आपली खरी गरज आहे. कारण नेमकं आपल्या मनाला काय हवं हे या मनाशी बोलल्याशिवाय, मनानुसार जाणून घेतल्याशिवाय ते आपल्याला समजणार नाही. आणि म्हणून आपलं नातं हे आपल्या मनाशी जोडणं ही गरज आहे, आपली आवश्यक आहे ते. हे नातं जोडणं अगदी सोपं असतं. खरं पाहतं म्हणलं तर आपल्याला हे कसं जमेल असं आपल्याला वाटतं, पण हे नातं जोडणं सोपं असतं. आपल्या मनाशी बोलायचं असतं. मग आनंद जर मानता येत असेल तर तो मिळवायचा कशाला? बरेचदा आपल्याला एखादी गोष्ट समाधान मानण्यात आनंद असेल, मग एखाद्या व्यक्तीला समाधान मानण्यात आनंद आहे तर ती गोष्ट त्याला ती मानणे, मान्य करणे याच्यातच तर त्याचा आनंद आहे. मग एखाद्याचा आनंदच जर मानण्यात आहे, एखादी गोष्ट समाधान आपल्या स्वतःला मी समाधानी आहे असं आपण मानून घेतलं, हो मी सुखी आहे, मी समाधानी आहे, मी आनंदी आहे असं आपल्या मनाने जर मान्य केलं, मानलं, तर त्यात जर बराच आनंद दडलेला असेल तर मान्य करण्यातसुद्धा आपल्याला तो आनंद जो आहे तो मान्य करण्यातच जर असेल तर तो मिळवण्याची गरज नाही. म्हणजे आनंद माझा कशात आहे, कशात आहे, कशात आहे हे आपल्याला त्याच्या मागे धावून ते मिळवण्याची गरजच नाही आहे. कारण आपला आनंद नेमका कशामध्ये आहे? कारण कोणत्या व्यक्तीचा आनंद मी आनंदी आहे, समाधानी आहे हे मानतो, तो मान्य करतो आणि याच्यातच त्याला खूप आनंद वाटत असतं. मग या मानण्यावरच त्याचा आनंद दडलेला असेल तर एखादी गोष्ट आनंदासाठी करणे हे करण्याची त्याला गरज राहतच नाही.
असं काहींना वाटतं. पण एक साधं उदाहरण घेऊ. जे रोज ताटात येतं ते आपण आवडीनं खायला हवंच. बरेचदा आपण म्हणतो की जर आपल्याला मानण्यामध्ये आपलं उत्तर आहे, मानण्यामध्ये समाधान आहे, मग कोणती गोष्ट करण्यात आपल्याला काय गरज आहे? करायची गरजच नाही. कारण फक्त मी मानलं की हो मी समाधानी आहे, सुखी आहे, बस झालं, माझा आनंद मानण्यामध्येच आहे. असं बरेच जणांना वाटतं की यातच आनंद दडलेला आहे. पण एक छोटंसं उदाहरण इथे सांगितलेलं आहे की रोज आपण ताटामध्ये जे येतं आपल्याला जेवण करताना, जे जे आपल्या वाट्याला येईल ताटामध्ये ते आपण आपल्या आवडीनं खायलाच हवं. मग आपल्या आवडीची भाजी असो की नसो, जे आपल्या नशिबाने आपल्याला ताटामध्ये पडलं, आपल्यासमोर आलं ताटामध्ये जेवायला, तर ते आपल्या आवडीची भाजी असो, आपल्या आवडीचं अन्नपदार्थ असो की नसो, ते आपल्याला खायला हवंच. अगदी झुणका भाकर आली तरीही, म्हणजे झुणका भाकर जरी आपल्या खूप पक्वानं, महागडे पक्वानं किंवा खूप चांगले चांगले असे पदार्थ आपल्यासमोर खायला देण्याच्याऐवजी साधे पदार्थ झुणका भाकर जरी आपल्याला समोर खायला दिला कोणी तरी आपण तो तेवढाच आनंदाने खायला पाहिजे, कारण समाधान मानण्यात आहे. तर अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणतात. अन्न हे पूर्ण ब्रह्म म्हणजेच जेवण हे सगळ्या देवी देवतांचा वास त्या अन्नामध्ये आहे. त्या बळावर आपण जगतो, म्हणजेच खरी देवापेक्षाही श्रेष्ठ अशाप्रमाणे. मग हे पूर्ण ब्रह्म आहे, देव आहे, संपूर्ण देव त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. हे खरंच आहे. खरं पाहतं म्हणलं तर ते खरंच आहे, कारण तोच आपल्याला जगवत असतो. पण याचा अर्थ आयुष्यभर झुणका भाकर खाऊन दिवस काढावेत असा थोडाच होतो. म्हणजे आपण जर म्हटलं, याचं उदाहरण त्यांनी दिलेलं आहे की जर आपण समाधान मानण्यात माझं समाधान आहे असं जर आपण म्हटलं की माझा आनंद समाधान शोधण्यामध्ये आहे, मग समाधानामध्ये शोधण्यामध्ये जर माझा आनंद नसेलच आणि तो मानण्यात आनंद आहे की मी काय मान्य करतो हाच जर माझा आनंद असेल, मग आपण ती गोष्ट मिळवायचीच नाही का? मग त्याचं उत्तर त्यांनी असं दिलेलं आहे की समजा ताटामध्ये आपल्याला एखाद्या दिवशी आपण समाधान मानतो म्हणून ताटामध्ये झुणका भाकर जरी आली, आपण समाधान मानून घेतलं, हो आनंद मिळाला. पण ठीक आहे, आनंद मिळाला म्हणून आयुष्यभर आपण फक्त झुणका भाकर, झुणका भाकर, झुणका भाकर का? तर मला आवडतं, मी त्यात समाधानी मानतो आणि मला आनंद मिळतो याच्यामध्ये, असं म्हणून जर आपण आयुष्यभर झुणका भाकर खाल्ली तर असं होऊ शकतं का? असं थोडंच होतं की आपण त्या गोष्टीचा आनंद आयुष्यभर फक्त ते गोष्ट करूनच, एकच गोष्ट आवडली म्हणून तीच गोष्ट आपण आयुष्यभर करत राहू, असं पण मुळी नसतंच ना, तसं राहू शकत नाही. म्हणून अधिक सुखाने मी सुखाचे म्हणतो, अधिक सुखाचे मी सुखाचे म्हणतोय. दिवस यावेत गोडधोड खावं असं वाटणं गैर का आहे? म्हणून ते म्हणतात की, म्हणून शिवराज गोरले असं म्हणतात की आनंद जरी ठीक आहे की मानण्यात आहे, हो झुणका भाकर खाण्यातही मला आनंद होतो, समाधान होतं, म्हणून आयुष्यभर आपण एकच जेवण नाही करू शकत. मग त्याचप्रमाणे आपल्याला जे अधिक सुख पाहिजे आहे, जे जास्तीचं सुख आपल्याला पाहिजे आहे, मग ते जे सुख आहे ते सुख ते दिवस यावेत, गोडधोड खावं, म्हणजेच जे आपल्याला आनंद मानतो आपण ज्याच्यामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त जास्तीचा आनंदही आपण शोधणे किंवा आपण गोडधोड एका दिवशी आलं तरी तेही वाट्याला खाणे असं वाटणं आपल्याला चुकीचं नाहीच आहे. म्हणजे झुणका भाकर आवडतं, समाधान आहे त्याच्यामध्ये, पण म्हणून गोडधोड खायचंच नाही का? मग एखाद्या दिवशी गोडधोड हे खाणं ठीकच आहे ना. समाधान मानतो मानतो म्हणून आपण तसंही एखाद्या दिवशी करायचं नाही आहे, आवडीचं तेही खायचं नाही असं काहीच नाही आहे. समाधान मानतो म्हणून समाधानातच त्याच्यातच राहायचं का? असं पण चुकीचं आहे. आणि म्हणून गोडधोड हे सुद्धा पूर्णब्रह्मच असतं की. कष्टाची भाकर गोड लागते यात शंकाच नाही, पण कष्टाचं गोडसुद्धा गोडच लागतं की ते अधिक गोड लागतं जर त्यात स्वकर्तृत्वाची गोडी मिसळली असेल तर. म्हणून शिवराज गोरले असं म्हणतात की आपल्याला समाधान मानण्यात आनंद आहे, मग एखादी गोष्ट करण्याची गरज नाही आहे. पण म्हणून आपण एखादी गोष्ट आवडते म्हणून रोज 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 ती एकच गोष्ट आपण करू शकत नाही. त्यापेक्षा वेगळं काहीतरी करणं म्हणजे अजून आपल्या मनाला जास्त आनंदित करण्यासारखं आहे. मग तसं जर आहे, आपल्याला समाधान मिळतं त्या गोष्टीत, तरी पण आपल्याला दुसरी गोष्ट जर आपण एका दिवशी केली तर ती जर आपल्याला आनंद देणारीच गोष्ट असेल तर म्हणून आपण कोणतीही गोष्ट मिळवणे थांबवू नये. आपण स्वतः मिळवलेली एखादी गोष्ट जी आहे तीसुद्धा आपल्याला खूप आनंद देणारीच गोष्ट असते. आणि म्हणून समाधानामध्ये सुद्धा आपण स्वतःच्या बळावर अजून एखादी गोष्ट जास्तीची मिळवतो ते सुद्धा त्या आनंदामध्येच आपल्याला बघितलं पाहिजे, त्यातसुद्धा त्याला मिळवता आलं पाहिजे. मग अधिक मिळवायला हवं. खरं पाहतं म्हटलं तर आपल्याला जे आपण मिळवतो ते आपल्याला अधिक मिळवायला हवं. खरं पाहतं जे आहे आपल्याजवळ तेवढ्या ह्याच्यातच समाधानी न राहता आपल्याला अजून जास्तीचं काय मिळवता येतं अशाप्रमाणे आपल्याला अधिक मिळवणं आवश्यक आहे, अजून मिळवायला हवं. पण हवं असणं म्हणजे हाव असणं नव्हे, पण आपण माझ्याजवळ जेवढं आहे त्यापेक्षा अजून जर असेल तर तेही आपल्याला कामातच येणार, म्हणून आपण समोर अजून मिळवण्याचा प्रयत्न करतो. हे ठीक आहे की आपल्याला अजून पाहिजे आहे म्हणून आपण मिळवतो, पण पाहिजे आहे पाहिजे आहे पाहिजे आहे म्हणून हाव त्याची लावून घेणे, एखादी आपल्याला लालच प्रमाणे आपल्या मनाला लावणे आणि त्याच वाटेनं चालत राहणे, बाकीचा आनंद कशात काय हे न बघता फक्त हावरटसारखं आपल्याला एखाद्या गोष्टीच्या मागे धावणे हे सुद्धा चुकीचं आहे, हे बरोबर नाही आहे. पैसा का हवा असतो? खरं पाहतो म्हटलं तर पैसा नेमका कशासाठी हवा असतो? का बरं कमाई करतो आपण पैसा?
तर पैसा मिळाल्यानं आनंद होतो. पैसा आपल्याला आपल्याजवळ असेल तर समाधान वाटतं, आनंद वाटतं आणि म्हणून आनंदासाठी आपल्याला पैसा हवा आहे, पाहिजे असतो. तो आनंद पैशाचा नसतो, तो आपण कमावला याचा आनंद असतो. खरं पाहतो तर आपण जो पैसा कमावतो तर पैसा आहे आपल्याला मिळवलेला पैसा, मग आपण मिळवलेला पैसा आहे म्हणून तो आपल्याला जास्त आनंद देणारा असतो. आणि पैसा एवढा सारा आहे म्हणून त्या पैसा असण्याचा आनंदापेक्षा आपण तो मिळवलेला आहे, आपल्या मेहनतीने तो मिळवलेला आहे. हे मेहनत म्हणजे आपल्याला जे आपण मेहनत करतो, कृती करतो, त्याचा आनंद त्या पैशापेक्षा जास्त असतो. मग पैशाशिवाय जो आनंदी राहू शकतो, मग पैसा नसेल तरी तो आनंदी राहू शकतो, तोच पैशाचं अधिक आनंद घेऊ शकतो. ज्याच्याजवळ पैसा नाही आहे, कमी आहे पैसा, पण तरी तो समाधान, आनंद मानतो, आनंदी राहतो. तो जेवढा पैसा आहे तेवढ्यात तो सुखाने राहतो, आनंदात राहतो. मग तोच त्या पैशाचा अधिक आपला आनंद घेऊ शकतो, कारण तो व्यक्ती अधिक आनंद त्या पैशाचा घेऊ शकतो. कारण काय, तर तो कमी पैशातही आनंदी राहत आहे आणि खूप आनंद त्याला कमी पैशातही वाटत आहे. त्या व्यक्तीकडे जर जास्त पैसा आला तर खरा आनंद पैशाचा काय आहे हा कोण समजू शकेल, तर हा तो व्यक्ती समजेल की ज्याच्याकडे पैसा फारच कमी आहे आणि तो काही अपेक्षा पण करत नाही आहे, तो आनंदी आहे, सुखी आहे त्याच्यामध्ये, तेवढ्या कमी ह्याच्यामध्ये पैशामध्ये सुद्धा तो स्वतःला आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करत आहे आणि आनंद मानतो तो त्याच्यामध्ये कमी पैशातही. पण त्याला अचानक का पैसा मिळाला तर साहजिकच हा पैशाचा जो आनंद आहे तो पैशाचा आनंद तो व्यक्ती समजू शकतो. ज्याच्याकडे पैसा नव्हता त्याला अचानक पैसा आला, त्याला तो पैशाचा आनंद समजू शकतो. नाहीतर कितीही पैसे मिळाले तरी त्याचं समाधान होत नाही. किंवा मग ज्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे त्याला पैसा मिळाला तर त्याला काय आनंद होईल त्याचा, कारण त्याच्याकडे आधीही पैसाच आहे. आणि अजून जर पैसा मिळाला तर बस थोडंसं त्याला वाटेल की हो अजून आपला पैसा मिळाला, थोडंसं सुखी होईल. पण खरा मुळात अंतरंगातून जो खूप आनंद असतो तो आनंद त्याला त्या पैशाचा वाटणारच नाही आहे. तो पैशाच्या अधिक पैशाच्या पाठी धावत राहतो आणि आनंदाला अधिक पारखा होतो. आणि म्हणून असं म्हटलेलं आहे या पाठामध्ये की जो पैशाच्या मागे धावतो, खरं पाहतो म्हटलं तर आपण आनंद, पैसा कमी असेल तरी आपण आनंद राहतो, मग पैसा कमी असेल तरी आनंदी राहतो. आणि म्हणून आपल्या मिळकतीने जर अजून जास्त पैसा मिळाला तर खरा तो पैशाचा आनंद आपल्याला मिळू शकतो. आणि म्हणून पैशाच्या फक्त पाठीमागे धावत राहणे, पैसा कमावणे, पैसा कमावणे अशाप्रमाणे पैशाच्या मागे धावत राहिलं तर आपण आनंद जो आहे तो गमावून बसतो. कारण आपल्याला काय आनंद त्यातला आहे, पैसा नसतानाही आपण सुखात समाधानाने राहणं हे काय आनंद आहे, हे त्या पैशाच्या मागे धावल्याने कसं लक्षात राहणार आहे? आपण विसरून जाऊ. फक्त पैशाकडे धावणे हेच आपलं ध्येय बनून जाईल आणि सारखं आपण त्या पैशाच्या मागे धावत राहू. आणि त्याच्यामुळे आपल्याला जो आनंद आहे, पैसे कमी असतानाही आपण समाधानी राहू शकतो, आनंदी राहू शकतो, हे आपल्याला समजणार नाही. आणि म्हणून पैशाकडे हावरटासारखे आपण धाव घेत राहिलो तर आपल्याला बराचसा आनंद आपल्या हातातून निसटून जाईल असं आहे. तर एवढं आपण आज ठेवूयात, भाग 3मध्ये एवढं घेऊ. यानंतरच्या व्हिडिओमध्ये भाग 4मध्ये उर्वरित जो परिच्छेद आहे तो परिच्छेद आपण बघूया. तर यावर, ह्या लेसनवर म्हणा किंवा या व्यतिरिक्त अजून जे कोणते पाठ आहेत त्यावर जर तुम्हाला काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कॉमेंट्समधून विचारू शकता. कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आपल्या लेसनमध्ये जरी असेल तरी काही काही प्रश्न असे आहेत की जे समजायला प्रश्नच समजत नाही आणि म्हणून मुलांसमोर प्रश्न निर्माण होतात की नेमकं याचं उत्तर कुठं असेल. उत्तर त्या लेसनमध्येच, परिच्छेदमध्येच दडलेलं असतं, ते आपल्याला शोधायला हवं. तर कोणती काही अडचण जर तुमच्यासमोर असेल तर तुम्ही कॉमेंट्समधून नक्कीच विचारू शकता.